तर अशा तऱ्हेने आम्ही हळूहळू खाली येत आहे. बघा आमचं पिल्लू, आमचं आमचं पिल्लू
का बसा काय नाही, फास्ट फास्ट येते मी. मी दमले असते, काय लागला सांगायला.
आमचं पिल्लू बघा कसं सावकाश येतंय.
व्हिडिओ ब्लॉग घेताय म्हणलं शायनिंग मारू नका.
चल
मी नसती जमत, मी येते असते व्यवस्थित.
चल.
त्यातली फुलं अजून घ्यायला मला जायचं.
एवढा मोठा डोंगूर, एवढा मोठा डोंगूर
चढून आली बघा बघा माझ्या फेसवर काय दिसतं का? फक्त दमली थोडीशी.
घाम्या घुम झालंय,
हो दे
पण फेसवर कसं दिसत नाही. चल जानू,
आई मी चल
जांभळे मत दो, चलो
नाही जमल्या देत मला. काय झोप आली होई कुणाचं?
चल सावकाश या, हळूहळू या. इकडं आता आता असंच खाली जाऊ आपण. चल.
पिंड आहे बघा.
हम्म गडावरनं गडावरनं खाली आल्यानंतर इथे एक मस्तपैकी पाण्याची टाकी आहे, तिथं हातपाय तोंड धुवूया.
हो जणू की मला कडेवरच घेऊन गेला डोंगर.
कडेवर इथं माझं मलाच पाय का इथं माझंच पाय गळ्यात आले.
असा आया केला म्हणून बोलायला लागला.
तर
दांडगं प्रेम तुमचं माझ्यावर.
प्रेम आहे म्हणून तर आलो तुला एवढ्या लांब.
हम्म तर
चल.
बाबा नो नवरा ती नवराच, आई वडील ती आई वडीलच. मुलगा मला लगेच कसे घेतात बघा काकडे.
अगा अगं तू तेव्हा लहान होती म्हणून तुला घेत होती, आता घ्या म्हणावर.
आता कसे घेतील? आता तुम्हाला दिली ना, तुमच्या गळ्यात घातली म्हणजे आता कशाला
हा मग पाय धुया हे मस्तपैकी गार थंड पाण्यानं पाय धो.
करतील?
हां हो, प्यायचं पाणी गार वाटते का नाही?
तेच पाणी आहे का? हो
अशा तऱ्हेने आम्ही सगळं शेवटच्या खाली टप्प्यात आलेलो आहोत.
चला.
चलो.